अमेरिकेतील बकिंगहॅम इथं वर्ल्ड पोलिस अॅन्ड फायरगेम्स सुरू आहेत. या स्पर्धेत दिल्ली इथं कार्यरत असणारे पोलीस कर्मचारी आणि Kolhapur चे सुपुत्र मंदार दिवसे यांनी जलतरण स्पर्धेत दोन सुवर्णपदकं पटकावली. Kolhapur चा सुपुत्र मंदार दिवसे यांनी जलतरण क्रीडा प्रकारात राष्ट्रीय, आंतरराष्ट्रीय पातळीवर अनेक पदकं खेचून करवीर नगरीचं नाव उंचावलंय. त्यामुळं त्यांची बॉर्डर सिक्युरिटी फोर्समध्ये पोलीस निरीक्षकपदी नियुक्ती झाली. त्यानंतर गेले अनेक वर्ष ते दिल्ली इथं कार्यरत आहेत. दरम्यान अमेरिकेतील बकिंगहॅम इथं वर्ल्ड पोलिस अॅन्ड फायरगेम्स स्पर्धा सुरू आहेत. या स्पर्धेसाठी बहात्तर देशांचे खेळाडू सहभागी झाले आहेत. या स्पर्धेत सहभागी होऊन मंदार दिवसे यांनी चारशे मीटर फ्री स्टाईल आणि four by fifty metre free style relay प्रकारात दोन सुवर्णपदकं पटकावली. तसंच आणखी एका क्रीडा प्रकारात एक रौप्य पदक मिळवलं. यापूर्वी मंदार दिवसे यांनी वर्ल्ड पोलीस अँड फायरगेम्समध्ये दोन हजार सतराला अमेरिकेत, दोन हजार एकोणीसमध्ये चीनमध्ये आणि दोन हजार तेवीसमध्ये कॅनडा इथं पदक पटकावलंय. या यशामुळं त्यांच्यावर आता कौतुकाचा वर्षाव होतोय.